अजीब हुआ था, मतलब किसी का
शांत, सुशिक्षित आणि समाजसेवेची ओढ असलेले व्यक्तिमत्व अपक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ प्राचीताई आकाश थोरात. शहराच्या राजकारणात एक वेगळे आणि आश्वासक व्यक्तिमत्व नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. त्यांचा शांत स्वभाव, उच्च शिक्षण आणि समाजसेवेची प्रबळ ओढ यामुळे ते नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनले आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संजय थोरात यांच्या सुनबाई सौ प्राची आकाश थोरात या अपक्ष उमेदवाराचा स्वभाव अत्यंत शांत असून ते प्रत्येक विषयावर सखोल विचार करून आपले मत मांडतात. त्यांची सुशिक्षित पार्श्वभूमी त्यांना शहराच्या समस्या समजून घेण्यास मदत करते. राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील व्यक्ती, त्यांनी अनेक वर्ष निस्वार्थपणे समाजसेवा केली आहे. गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे, शैक्षणिक सुविधा पुरवणे आणि आरोग्य शिबिरे आयोजित करणे यांसारख्या कामांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यास शहराचा सर्वांगीण विकास करणे, पारदर्शक कारभार सुनिश्चित करणे आणि प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा मिळवून देणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यांच्या या गुणांमुळे अनेक नागरिक त्यांना एक सक्षम आणि प्रामाणिक उमेदवार मानत आहे, जे खऱ्या अर्थाने शहराचे नेतृत्व करू शकतात.